आज आपण अगदी साधं पाऊच झिपरसहित पटकन कसं बनवायचं ते बघूया. ह्याच्या मागे मी रबर शीट जोडली आहे, पण त्याआधी हा कॅनव्हास आहे, पेपर कॅनव्हास, तो मी आधी जोडून घेतला आहे, कारण हे कापड स्ट्रेच होणारं आहे. मग हे कट करण्याच्या आधी मी हा नॉनवेन प्रेस करून घेतला आणि ज्या मापाचं मला कापड हवं आहे ते कट करून घेतलं आणि त्याच्या मागच्या बाजूला मी ही रबर शीट जोडली आहे. आता याचं माप सांगते, दहा इंच बाय पाच इंचाचे हे दोन पीस घेतलेत, सारख्याच मापाचे दोन अस्तरचे पीसेस, पाच इंच बाय दहा इंच. त्याच्यातला एक अस्तरचा पीस घेऊया. हे पाच इंच बाय दहा इंचाचं वरून दीड इंच मार्क केलं, एक लाईन ड्रॉ केली आहे आणि ते जे मार्क आहे त्याच्यावर आपण आधी हे असं कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर हा भाग बाजूला ठेवते. ही दहा इंचाची झिपर आहे. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची. त्याच्या मागे ही आठ इंच बाय दहा इंच आणि ही सरळ बाजू आहे ती त्याच्या मागे शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर मागच्या बाजूला आणि इथे टॉप स्टिच, इथे टॉप स्टिच केलं. त्याच्यानंतर हे अस्तर झिपरच्या मागच्या बाजूला घ्यायचं, हे असं, आणि हा कट केलेला भाग त्याच्या वर ठेवायचा, शिलाई करायची. हे शिवून झाल्यानंतर हे फॅब्रिक वरच्या बाजूला, शिलाई वरच्या बाजूला अशी आणि हे अस्तर खाली, हे असं राहील आणि इथे टॉप स्टिच. टॉप स्टिच झाल्यानंतर हे असं अस्तर बाजूला करायचं आणि इथून रनर घालायचा. रनर घातला, त्याच्यानंतर हे अस्तर इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. इथे इथून इथे शिवून घेतलं. शिवल्यानंतर हे जर एक्स्ट्रा अस्तर असेल तर असं कट करू शकता. त्याच्यानंतर हा दुसरा अस्तरचा पीस आहे पाच इंच बाय दहा इंच आणि हा एक चार इंच बाय दहा इंचाचा पीस आहे. त्याला इथून एक फोल्ड, इथून एक फोल्ड करायचं आणि इथे आणि इथे शिवून घ्यायचं. इथे इथे आणि इथे शिलाई केली. हे झाल्यानंतर ह्या बाजूने हा पीस, ही सरळ बाजू आहे आणि ही शिलाई केलेली ही बाजू आतमध्ये ठेवायची आणि खालच्या बाजूने इथून इथे शिवून घ्यायचं. तीनही बाजूला शिवून झाल्यानंतर इथे सेंटर करायचा आणि इथून इथे शिवून घ्यायचं, इथे लॉक करायचं.
इथे शिवून घेतलं आणि ही दोन पॉकेट्स आपली तयार झाली आहेत. ही मी नऊ इंचाची झिपर घेतली, ज्यात रनर घालायचा आणि दोन फॅब्रिकचे पीस घेतलेत, दीड इंच बाय दोन इंच, दीड इंच बाय दोन इंच. हे असं ठेवायचं. ही दीड इंचाची बाजू आहे, शिवून घ्यायचं. इथे शिवून झाल्यानंतर हे असं वरच्या बाजूला एक फोल्ड करायचा, दुसरा फोल्ड शिलाईवर येईल, इथे शिवून घ्यायचं असंच. हा दुसरा भाग इथे. आता हे शिवून झाल्यानंतर झिपरच्या बाहेर जर एक्स्ट्रा कापड असेल तर हे कट करायचं असं चारही बाजूने. आता हा एक फॅब्रिकचा पीस घेतलाय, त्याच्यामागे रबर शीट जोडली आहे. रनरची साईड अशी ठेवायची, दोन्ही बाजूला अर्धा इंच या इथे अर्धा इंच सोडायचं किंवा सेंटर मार्कसुद्धा करू शकता, कारण ही झिपर नऊ इंचाची आहे आणि ही बाजू दहा इंचाची आहे. ही अशी ठेवली. त्याच्यानंतर हा भाग घ्यायचा, ही सरळ बाजू झिपच्या मागच्या बाजूला ठेवायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं. इथे हे शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर हे अस्तर आतल्या बाजूला असं करून घ्यायचं. इथे टॉप स्टिच आणि हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडायचं इथेपर्यंत. ही एक बाजू शिवून घेतली. आता ही झाल्यानंतर हे असं ठेवायचं, त्याच्यामागे ह्या झिपरची दुसरी बाजू, इथे अर्धा इंच सोडायचं, इथे अर्धा इंच सोडायचं आणि इथे हे वरच्या बाजूला ठेवायचं. जर रबर शीटवर शिलाई येत नसेल तर मागच्या बाजूने सुद्धा अस्तरवर शि-, शिलाई करू शकता. इथे शिलाई करून झाल्यानंतर हे सुद्धा असं आणि हे फॅब्रिक त्याच्या मागे, इथे टॉप स्टिच आणि इथून इथे शिलाई करायची, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडलं जाईल. आता ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर असं करायचं, इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. इथे इथून शि-, शिलाई करायची, असंच इथून शिलाई करायची इथेपर्यंत. इथे शिलाईच्या बाहेरचं एक्स्ट्रा कापड कट केलं शिवून झाल्यानंतर आणि हे कॉर्नर्स हे असे कट करून घ्यायचे.
हे झाल्यानंतर ही तयार पायपिंग घेतली. इथे तुम्ही अस्तरची सुद्धा पायपिंग बनवू शकता. इथे एक फोल्ड करायचा, असा फोल्ड करायचा आणि इथून इथेपर्यंत पायपिंग करायची. तीनही बाजूने शिलाई केली. खूप सुंदर हे पाकिट झालंय आणि अगदी पटकन इथून सरळ बाजूला करूया. अशी ही छानशी पर्स पटकन अशी तयार झाली आहे. झिपचं पॉकेट आहे, इथे दोन पॉकेट्स आहेत.